ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, सुमारे 20 वर्षापासून आपल्या टू व्हीलरमधील सर्वात पॉप्युलर कंपनी, बाईकची कंपनी म्हणजेच हिरो मोटर कॉर्प आणि त्या त्या कंपनीचं सर्वात प्रसिद्ध मॉडेल म्हणजे हिरो होंडा स्प्लेंडर. तर मित्रांनो, आज आपण असा व्हिडिओ बनवणार आहे की सुमारे 20 वर्षापूर्वी हिरो होंडा स्प्लेंडर ही गाडी विकत न घेता त्या गाडीच्या कंपनीचे शेअर जर विकत घेतले असते तर त्याचे आज किती रुपये झालेले आहेत हे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजपासून 20 वर्षापूर्वी म्हणजे सुमारे 2006 साली हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स 855 रुपयाला मिळत होता. आणि मित्रांनो, त्यावेळी हिरो होंडा स्प्लेंडर ह्या कंपनीच्या गाडी म्हणजेच ह्या गाडीची किंमत त्यावेळी ऑन रोड किंमत ही सुमारे 50,000 रुपये होती. तर मित्रांनो, समजा आपण त्यावेळी जर ती गाडी खरेदी न करता त्या गाडीच्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले असते तर 50,000त किती शेअर्स आले असते हे पाहू. मित्रांनो, त्यावेळी त्या कंपनीच्या शेअरची किंमत होती 855 रुपये आणि आपण ते गाडीची किंमत होती 50,000 रुपये. तर मित्रांनो, 50,000 भागिले 855 बरोबर 58 शेअर्स मिळाले असते. म्हणजेच काय, तर 5 जानेवारी 2006 साली 50,000 रुपयात हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचे 58 शेअर्स मिळाले असते. आणि मित्रांनो, तेच 58 शेअर्स आज करंट व्हॅल्यूला म्हणजेच आज दिनांक आहे 9 जानेवारी 2026 आणि ह्या दिवशी ते 58 शेअर्स विकले असते तर त्याचे किती रुपये झाले असते? मित्रांनो, आज करंट व्हॅल्यू म्हणजे हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या शेअरची आज करंट व्हॅल्यू आहे 5,777 रुपये. म्हणजेच काय, तर आपण घेतलेले 58 शेअर्स आज जर करंट व्हॅल्यूला विकले म्हणजेच 5,773 गुणिले 58 शेअर्स बरोबर किती रुपये झाले असते? तर मित्रांनो, 3,34,834 रुपये एवढी रक्कम झाली असती. म्हणजे बघा, त्यावेळी हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीची गाडी जर खरेदी न करता त्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले असते, म्हणजे तेवढ्या त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करणं म्हणजे त्या कंपनीचं तेवढ्या भागाचं मालक बनणं. म्हणजेच काय, तर गाडी खरेदी केली असती तर त्या कंपनीचे आपण ग्राहक बनलो असतो, परंतु गाडीचे शेअर्स जर खरेदी केले असते तर त्या कंपनीचे मालक बनलो असतो. आणि मालक बनल्यामुळं 50,000 रुपयाचे आज सुमारे 3,34,834 रुपये झालेले आहेत. आणि मित्रांनो, मी सर्व व्हिडिओज सांगितले, अभ्यासक्रमाच्या सुद्धा व्हिडिओज सांगितले की कोणत्याही कंपनीचा शेअर्स खरेदी केल्यानंतर त्यातील सर्वात मोठा फायदा असतो तो म्हणजे व्हॅल्यू ॲप्रिशिएशन, म्हणजेच कमी किमतीत शेअर्स खरेदी करणे व त्याची जास्त किंमत झाल्यास वाढणे म्हणजे विकणे. तर मित्रांनो, तर आपण आत्ता बघितलं की हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा शेअर्समध्ये 20 वर्षापूर्वी 50,000 गुंतवले असते तर त्याचे आत्ता 3,34,834 रुपये झालेले आहेत. परंतु मित्रांनो, कोणत्याही कंपनीच्या शेअरचा फक्त व्हॅल्यू ॲप्रिशिएशन हाच फायदा नसतो, तर त्यातून अनेक दुसरे पण फायदे असतात. तो म्हणजे डिव्हिडंड, बोनस, तसेच राईट इश्यू. परंतु मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीनं आजपर्यंत म्हणजे 2006पासून एकदासुद्धा बोनस दिलेला नाही. त्यामुळे आपण घेतलेल्या शेअरची संख्या तेवढीच राहिलेली आहे. 855 शेअर्स घेतलेले, सॉरी 58 शेअर्स घेतलेले तेवढेच राहिले. त्यामुळे हिच्या व्हॅल्यूमध्ये जास्त असा नेट प्रॉफिटमध्ये जास्त वाढ झालेली नाही. परंतु इतर गुंतवणूक पर्यायांची तुलना जरी केली तरीसुद्धा हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीनं 50,000 रुपयाचे 3,34,834 रुपये सुमारे 20 वर्षात करून दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, ह्या कंपनीनं दरवर्षी डिव्हिडंड म्हणजेच लाभांशसुद्धा दिलेला आहे. ह्या वर्षीचा जरी फक्त डिव्हिडंड जर बघितला तर मित्रांनो, ह्या कंपनीने फेब्रुवारी महिन्यात 100 रुपयाचा डिव्हिडंड दिलेला आहे आणि जुलै महिन्यात अँट्रीम लाभांश 65 रुपये दिलेला आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीने ह्या वर्षी लाभांश हा 165 रुपये पर शेअर दिलेला आहे. आणि आपल्याकडे ह्या कंपनीचे 58 शेअर्स असतील तर ह्या कंपनीनं एक वर्षात 9,570 रुपये इतका लाभांश म्हणजेच डिव्हिडंड दिलेला आहे.
तर मित्रांनो, एक वर्षाचा 9570 म्हणजेच सुमारे 20 वर्षाचा 9000 जरी धरला दरवर्षी तरी 20 वर्षाचे म्हणजे 1,80,000, म्हणजे जवळजवळ ह्या कंपनीनं 50,000 गुंतवलेले त्याचे 5 लाख रुपये करून दिलेले आहेत. मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो भूतकाळात गुंतवलेल्या रकमेचे आत्ता वर्तमान काळात किती रुपये झालेले आहेत हा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु मित्रांनो, त्यावेळी ही कंपनी उत्तम होती असे गृहीत धरून आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे या कंपनीच्या शेअर्समध्ये वाढ झालेली आहे. परंतु मित्रांनो, आत्ता या करंट वेळेला म्हणजेच वर्तमान काळात हिरो मोटर कॉर्प ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे याचा व्हिडिओ आपण लगेच उद्या बनवणार आहोत. म्हणजे त्यावेळी जरी उत्तम असली तरी ह्यावेळी ती म्हणजे आत्ता करंट पिरियडला म्हणजेच वर्तमान काळात आत्ता ही कंपनी खरोखर गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपण उद्या ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असणारा व्हिडिओ बनवणार आहे. तर उद्या आपण ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहे. आज आपण भूतकाळात गुंतवलेल्या रकमेचे वर्तमान काळात किती रुपये झालेले आहेत याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर उद्या आपण अभ्यासाचा व्हिडिओ बनवून ही कंपनी गुंतवणुकीसाठी आत्तासुद्धा योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे पाहणार आहोत. तरी उद्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा ही विनंती. तसेच मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा. तसेच मित्रांनो, आपले सर्व व्हिडिओ पहा, तुम्ही पहा, शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.